एकदा एका मोठ्या जंगलात निवडणुका झाल्या. त्यात महत्त्वाचे म्हणजे तीन गट होते. एक वाघांचा गट, ज्यांचा वचननामा होता शक्ती आणि शिस्त असा होता. तर दुसरा म्हणजे हरणांचा गट होता, ज्यांचा वचननामा शाकाहार आणि शांतता या नावावर त्यांनी मते मागितली. आणि तिसरा म्हणजे लांडग्यांचा गट होता, जे चलाकी आणि धूर्तसाठी ओळखले जात होते. प्रत्येक जण जोमाने कामाला लागले. स्वतःला मतदान करण्यासाठी सर्वांच्या भेटीगाठी घेऊ लागले आणि आपला वचननामा अगदी शपथपूर्वक शपथ घेऊन सांगू लागले. आणि कालांतराने मतदानाची वेळ जवळ आली आणि मतदानाच्या दिवशी हरणांनी त्यांच्या गटाला खूप मोठ्या आशेने मतं दिली, कारण आमचा गट जर निवडून आला तर जंगलात हिंसा थांबेल आणि भविष्यात आपले मरणाचे भय कमी होईल. आणि या पलीकडे वाघांच्या समर्थकांनी ही त्यांना मते दिली. आता त्यांना असं वाटू लागलं की जर समजा वाघ निवडून आले तर आमचा वचक हा कायम राहील आणि एक आमची दहशत तशीच राहील, म्हणून त्यांनीही त्यांना भरघोस अशी मतं दिली. अशा पद्धतीनं ही निवडणूक झाली आणि निकाल लागला. पण कोणत्याही एका गटाला यामध्ये स्पष्ट बहुमत मिळाले नाही. पण मित्रांनो, सत्तेची खुर्ची एकतर एकालाच हवी होती. मग अचानक एक चमत्कार घडला. ज्या वाघांनी हरणांची शिकार थांबवू असे आश्वासन दिले होते तेच वाघ आणि ज्या हरणांनी वाघाच्या दहशतीपासून वाचवू असे सांगितले होते ते सत्तेसाठी एकत्र आले. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत लांडगेही सामील झाले. तर आता सांगा, सत्तेसाठी या सर्वांनी आपली विचारधारा बाजूला ठेवली. कालपर्यंत एकमेकांना शत्रू म्हणून प्रचार करणारे आज गळ्यात गळे घालून फिरू लागले. हरणांना मते देणारे मतदार प्राणी हे खूप दुःखी झाले, कारण त्यांची पूर्णपणे निराशा झाली. ज्या वाघांच्या विरुद्ध त्यांनी मतदान केले होते त्यांच्याच हातात आता सत्ता गेली होती. दुसरीकडे वाघांच्या समर्थकांनाही अपमानित झाल्यासारखे वाटले, कारण वाघांनी सत्तेसाठी हरणांच्या अटी मान्य केल्या होत्या. आणि काही दिवसातच जंगलात गोंधळ उडाला. ना वाघांची शिस्त राहिली ना हरणांची शांतता राहिली. सत्ता तर मिळाली, पण प्राण्यांचा आपल्या नेत्यावरील विश्वास कायमचा उडाला. नेत्यांनी आपली खुर्ची वाचवली, पण ज्या मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला होता त्यांचा प्रामाणिकपणा आणि विचारधारा सत्तेच्या बाजारात विकली गेली होती.
म्हणून जेव्हा सत्तेची हाव विचारधारेपेक्षा मोठी असते तेव्हा लोकशाहीत मतदाराचा विश्वास आणि शब्दाची किंमत ही शून्य होते. तर नक्कीच मित्रांनो, आपल्याला देखील आता असेच काहीतरी वातावरण दिसत असेल. आपल्याला ही गोष्ट कशी वाटली नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तसेच सध्याच्या परिस्थितीला ही गोष्ट अगदी तंतोतंत जुळणारी अशी आहे असं मला वाटतं. धन्यवाद.